नमस्कार, आपण पाहतात Sangh Nayak News. आज आपण दौंड तालुक्यातील कासुर्डी या गावात आलेलो आहोत. याच गावामध्ये 26 मार्च 2025 रोजी ग्रामपंचायत कासुर्डी यांनी बेकायदेशीर घरं बांधलेल्या लोकांवर अतिक्रमण विरोधामध्ये कारवाई केलेली आहे. तर आपल्यासोबत ग्रामपंचायत कासुर्डीच्या विद्यमान सरपंच धनश्री टेकवडे आपल्यासोबत आहेत. तर सदर कारवाई संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत.
नमस्कार, मी ग्रामपंचायत कासुर्डीचे सरपंच धनश्री विशाल टेकवडे. 26 मार्च रोजी जे अतिक्रमणाचा विषय झाला, ते आम्ही वरिष्ठ कार्यालयाच्या नियमानुसारच आम्ही हे अतिक्रमण काढलेले आहे. कारण का ही जागा मिलिटरी हॉस्पिटलसाठी आम्ही ॲक्वायर करून घेतलेली आहे. कारण का मंगळवार आणि शुक्रवार हे 2 दिवस रुग्णालयांचं जे पेशंट येतात आणि त्या पेशंटचे म्हणजे इतर गावातून सुद्धा पेशंट येतात आणि इथल्या गावातून सुद्धा ते मिलिटरी हॉस्पिटलमध्ये जे पेशंट येतात ते आणि त्याचा म्हणजे सगळ्या गावांना फायदाच आहे, म्हणजे त्या मिलिटरी हॉस्पिटलचा. आणि त्यांनी असं सुचवलेलं आहे की तुम्ही जर आम्हाला जागा दिली तर आम्ही ह्याच्यापेक्षासुद्धा मोठं हॉस्पिटल बांधून आम्हाला रोज इथे तुमची येऊन सेवा करता येईल. 26 मार्च रोजी जे अतिक्रमण काढण्यात आलं होतं, ती जागा आम्ही ग्रामीण रुग्णालयासाठी आरक्षित ठेवलेली होती आणि ते त्या जागेत जे बांधकाम चालू होतं त्या जागेवर तर आम्ही वारंवार नोटिसा देऊनसुद्धा त्यांनी जे बांधकाम थांबवलं, त्यांनी ते बांधकाम चालूच ठेवलं होतं. त्याच्यामुळे आम्ही वरिष्ठ कार्यालयाच्या नियमानुसारच आम्ही त्यांना पत्र देऊनसुद्धा त्यांनी ती नोटिसा घेतलेल्या नाही आहेत. आणि त्याच्यानंतरनं त्या नोटिसा घेतल्या नसल्यामुळे आम्ही वरिष्ठ कार्यालयाकडून पत्रव्यवहार करूनच आम्ही हे अतिक्रमण काढलेले आहे. लोकांवर आम्ही कारवाई केलेली आहे. ते बेघर नाही आहेत, त्यांना आधीच घरकुलं मिळालेली आहेत.
आपण गावच्या सरपंच आहात, तर आपण या प्रकरणासंदर्भामध्ये आपल्या गावातल्या नागरिकांना आपण काय आवाहन कराल?
मी धनश्री विशाल टेकवडे. मी कासुर्डी गावातल्या लोकांना एवढंच आव्हान करते की मी कासुर्डी गावाच्या विकासासाठी कटिबद्ध आहे आणि माझा न्याय प्रविष्टेवरती विश्वास आहे. सदर प्रकरण हे न्यायप्रविष्ट आहे, ह्याला कोणीही वेगळे वळण देऊ नका असं मी सगळ्यांना आव्हान करते.
नमस्कार, आपण पाहतात Sangh Nayak News. आपण आलेलो आहोत दौंड तालुक्यातील कासुर्डी या गावामध्ये. या कासुर्डी गावामध्ये 26 मार्च 2025 रोजी अतिक्रमण विरोधात ग्रामपंचायत प्रशासनाने कारवाई केलेली आहे आणि जी कारवाई केलेली आहे त्या वार्डामधील प्रभाग क्रमांक 1चे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य अशोकराव सोनवणे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की ही जी कारवाई केलेली आहे तर ही कारवाई का, कशासाठी, कशी केलेली आहे, त्या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत.
नमस्कार, मी अशोक धोंडीबा सोनवणे, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य, कासुर्डी, वार्ड नंबर 1. 26 मार्च रोजी ग्रामपंचायतीने अतिक्रमण कारवाई केलेली आहे, ती कायदेशीर केलेली आहे. काही लोकांनी ग्रामपंचायत गावठाण हद्दीमध्ये बेकायदेशीर अतिक्रमण केले होते. या अतिक्रमणाच्या विरोधामध्ये ग्रामपंचायत प्रशासनाने योग्य ती कारवाई केली आहे.
आपण ग्रामपंचायतीने जी कारवाई केलेली आहे अतिक्रमणाच्या विरोधामध्ये, तर सदरचं ते अतिक्रमण आहे हे तुम्ही सांगत आहात, तर ह्याला आधार काय आहे?
आता ही ग्रामपंचायतचं अतिक्रमण झालेलं आहे. ह्या आमच्या ग्रामपंचायतची गावठाणाची जागा आहे. ग्रामपंचायतच्या मालकीचा त्याचा मिळकत नंबर 8 आहे. आम्ही रीतसर त्या अतिक्रमण केलेल्या लोकांना वारंवार आम्ही विनंती केली, बाबांनो, ही जागा आमच्या ग्रामपंचायतची आम्ही सरकारी दवाखान्यासाठी आरक्षित केलेली आहे. तुम्ही त्या जागेवर काही अतिक्रमण करू नका, बांधकाम करू नका. आम्हाला तुम्हाला जागा हवी असेल तर आम्ही ग्रामपंचायतची दुसरीकडे जागा देऊन घर बांधवून देऊ. पण त्या लोकांनी काय ऐकलं नाही. पण बळजुबरीने त्यांनी त्यांच्या स्वतःच्या ह्याच्यावर तिथं बांधकामं केली, अतिक्रमण केली. हे बेकायदेशीर आहेत. आम्ही त्यांना वारंवार नोटिसा दिल्या, आम्ही त्यांना पत्रव्यवहार केला, आम्ही विनंती स्वतः तोंडी विनंती केली की ही ग्रामपंचायतची जागा आहे, आम्हाला तिथं दवाखाना आरक्षित केलेला आहे, मिलिटरीचा दवाखाना. बाहेरून 4-5 गावची लोकं भरपूर येतात दवाखान्यासाठी. तिथं आम्हाला दवाखान्याचा मोठा प्रोजेक्ट तयार करायचा आहे, त्यासाठी आम्ही ती जागा आरक्षित केलेली आहे. असा तसा ग्रामपंचायतचा आम्ही ठराव बी केलेला आहे. त्याचा आमच्याकडं आमचा ठराव मंजूर झालेला आहे 8-5 विरुद्ध मताने. त्याचा आमच्याकडं प्रोसिडिंग आहे. आम्ही केलेली बाब ही सगळी आम्ही केलेली ही बाब आहे ना कायदेशीर केलेली आहे, सगळं शासनाच्या नियमाप्रमाणे केलेले आहेत.
आपल्या ग्रामपंचायतने जी अतिक्रमण विरोधात कारवाई केली आहे घरांवर, तर हे किती घरावर कारवाई केलेली आहे? कारण समाज मनामध्ये प्रचार प्रसार माध्यमामध्ये 30 ते 40 घरावर कारवाई झालेली आहे, अशा देखील बातम्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. तर या ठिकाणी किती घरावर कारवाई आपण केली आणि का केली आणि कशासाठी केली?
प्रसारमाध्यमातून ते 40 लोकांच्या घरावर कारवाई केलेली आहे, ही साफ चुकीची आहे. आम्ही ग्रामपंचायतच्या मार्फत कारवाई केलेली आहे, ती फक्त 6 लोकांच्यावर केलेली आहे. त्यांनी आमच्या ग्रामपंचायतच्या जागेवर अतिक्रमण केले म्हणून कारवाई केलेली आहे. आणि विशेषतः ही ज्या 6 लोकांनी ग्रामपंचायतीवर घरकुला ग्रामपंचायतच्यावर घर म्हणजे बांधकाम केलेले आहेत, अतिक्रमण केलेले आहेत, त्या 6 लोकांना आमच्या ग्रामपंचायतीने संजय म्हणजे विशेष शासकीय योजनेतून त्यांना घरकुलं दिलेले आहेत. त्यांचे आटचे उतारे आहेत आमच्याकडं. आम्ही ते सगळे तुमच्याकडं आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देऊ. ते बेघर नाहीत, त्यांना घरकुल आहे, ते बेघर झालेले नाहीत. तरी त्यांनी आमच्या शासकीय जागेत ग्रामपंचायतच्या अनधिकृतपणे बांधकाम केलेलं आहे. ते आम्ही कायदेशीर बाबी पूर्ण करून पाडण्यात आलेले आहे.
आपण जी कारवाई केलेली आहे की काही जनमानसामध्ये प्रसारमाध्यमामध्ये चर्चा होत आहे आणि काही लोक म्हणत आहेत की ही जातीवादी मानसिकतेतून केलेलं आहे, तर याबद्दल तुम्ही काय सांगाल?
याबद्दल मी असं सांगतो की गावात जी चर्चा अशी ह्या पार्टी ती पार्टी किंवा जातीयवाचक असं गावात काही नाही. गावात सगळं वातावरण चांगलं आहे. जाणकार लोकांना मी हे सांगू इच्छितो की ही बाब न्यायप्रविष्ट असल्यामुळे त्याला वेगळं वळण देऊ नका. आमच्या गावच्या सरपंच, सर्व सदस्य, पदाधिकारी आम्ही आमच्या गावाच्या विकासासाठी कटिबद्ध आहोत. लोकांना सांगू इच्छितो की जर विषयाची शहानिशा केल्याशिवाय कोणावरही विश्वास ठेवू नये. सामाजिक स्वास्थ्य बिघडणार नाही याची गावकऱ्यांनी काळजी घ्यावी. धन्यवाद. महाराष्ट्र, जय भीम.